आपल्या सर्वांच्या पसंतीचे गडहिंग्लजमधील SS mobile घेऊन आले आहेत दसरा special offer. Mobile, accessories, smart TV सगळ्यांवर भव्य डिस्काउंट आणि ऑफर. 43 इंचाचा स्मार्ट टीव्ही आता फक्त 16,999 रुपयांमध्ये आणि 32 इंचाचा स्मार्ट टीव्ही फक्त 4999 रुपयात आणि दोन्ही टीव्हीच्या खरेदीवर 40 वॅटचा साऊंड बार अगदी मोफत. तर SS मोबाईलच का? कारण तुम्हाला इथे मिळणार आहे 4999 रुपयांचे गिफ्ट, 45%पर्यंत डिस्काउंट, 7.50% कॅशबॅक ऑफर, 2 वर्षापर्यंत वॉरंटी, तसेच प्रीमियम फोनवर 35,000 रुपयांपर्यंत डिस्काउंट, आयफोन 17वर 17,000 रुपयांपर्यंत बेनिफिट, तर फक्त 115 रुपये पर डेचा EMI. Samsung S24 AI mobile आता फक्त 39,999मध्ये, म्हणजे फक्त 45% डिस्काउंट. Redmi 14C 5G mobile आता फक्त 7299 रुपयांमध्ये, तसेच 1999 रुपयांचे स्मार्ट वॉच मोफत. Poco C75 5G mobile आता फक्त 6999 रुपयांमध्ये आणि त्यावर मिळवा फ्री 699 रुपयांचे इयरबड्स आणि अजून खूप काही भव्य ऑफर. मग विचार कसला करताय? आजच भेट द्या आणि मिळवा देशातील सर्वात भव्य डिस्काउंट ऑफर. आमचा पत्ता SS mobile, Subhash टॉकीजजवळ, main road, Gadhinglaj.